औंढा नागनाथ शहरामध्ये लाईफ केअर हॉस्पिटलचा भव्य सोहळा साजरा करण्यात आला. औंढा नागनाथ शहरामध्ये आज लाईफ केअर हॉस्पिटल शुभारंभ प्रसंगी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लाईफ केअर हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ तहसीलदार वैजनाथ भालेराव यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी प्रदीप कनकुटे, नगरसेवक अनिल देव, डॉक्टर मुकेश पवार, डॉक्टर रामचंद्र बोडे, नगरसेवक अजीज कादरी, नगरसेवक नदाफ, डॉक्टर इम्रान खान उपस्थित मान्यवरांप्रसंगी तहसीलदार वैजनाथ भालेराव हस्ते रिबीन कापून लाईफ केअर हॉस्पिटल भव्य शुभारंभ व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर तहसीलदार वैजनाथ भालेराव, प्रदीप कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, मेहराज इनामदार, AR Rahim, Anwar Patel, Moiz Inamdar, Feroz Inamdar, Siddique Inamdar, Shaikh Mazhar, Gausuddin Inamdar, Afzal Kazi, Javed Inamdar यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ येथे लाईफ केअर हॉस्पिटल भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराच्या शुभारंभ प्रसंगी तहसीलदार वैजनाथ भालेराव यांनी शुभेच्छा दिल्या. औंढा नागनाथ नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल देव, डॉक्टर मुकेश पवार, डॉक्टर रामचंद्र बोडे, प्रदीप कनकुटे आदी उपस्थित मान्यवरांनी लाईफ केअर हॉस्पिटलच्या शुभारंभ प्रसंगी शुभेच्छा दिल्या. लाईफ केअर हॉस्पिटलच्या भव्य शुभारंभ प्रसंगी आरोग्य तपासणीमध्ये हृदयरोग व उच्च रक्तदाब, छातीमध्ये दुखणे, दम लागणे, घबराट होणे, हातपायांना मुंग्या येणे, पोटाचे आजार, मधुमेह, टायफॉइड, लकवा, स्त्रियांच्या पाळी संबंधित समस्या, पांढरा पदर, स्तनाचा आजार, गर्भपात विषयक समस्या, ॲनिमिया आदी आजारांवरती मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. डॉक्टर इम्रान खान पठाण डॉक्टर यांना लाईफ केअर हॉस्पिटल भव्य शुभारंभ आरोग्य तपासणी शिबिरामध्ये छाती दुखणे, दम लागणे, घबराट होणे, हातापायांना मुंग्या येणे, पोटाचे आजार, मधुमेह, टायफॉईड, लकवा इत्यादी आजारांच्या रोगांचे रोगनिदान उपचार केले जातात. लाईफ केअर हॉस्पिटल भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराला एक वेळेस अवश्य भेट देण्याचे आवाहन मुजाहिद यांनी शुभारंभ प्रसंगी बोलताना केले. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
खेड्यापाड्यापर्यंत डॉक्टर लोक पोहोचले पाहिजे. शहरातच जास्त लोक टाकले दवाखाने. दवाखान्याचं माध्यम ही मुळात सेवा आहे, सर्व्हिस आहे. पण बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या शहरात जे सुरू झालं त्याच्या मागे एक वेगळंच म्हणजे आता ते म्हणता येणार नाही इथं, परंतु शहराकडे कल जास्त झाला आणि मग इकडून रेफर करा किंवा काही करा, हे चुकीचं आहे. 99% आपण जास्तीत जास्त इथं त्या रुग्णाला दिलासा देण्याचं काम या इथून व्हावं आणि आपल्या लोकांना जास्तीत जास्त आरोग्याची सेवा यांच्याकडून मिळावी अशी शुभेच्छा परत मी माझे दोन शब्द बोलून डॉक्टर इम्रान पठाण साहेब व हे जे काही सर्व टीम यांना धन्यवाद देतो आणि सर्व पत्रकार मंडळी, गावकरी मंडळी, सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, सर्व मान्यवर यांच्या सर्वांचे एकदा धन्यवाद देतो. आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज औंढा शहरामध्ये खरोखरच आनंदाचा दिवस की रहीम चौक येथे इनामदार मेडिकल अँड जनरल स्टोअर तथा लाईफ केअर हॉस्पिटल याचं या ठिकाणी उद्घाटनीय समारोह कार्यक्रम पार पडला. यामध्ये गावातील सर्व नागरिक, तहसीलदार साहेब, सर्व सन्माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सन्माननीय नगरसेवक, गावातील ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने मी इनामदार परिवारातील आमचे हाजी मिराजुद्दीन साहेब इनामदार यांचे चिरंजीव मुजाहिद इनामदार व डॉक्टर इम्रान सर व फिरदोस खान मॅडम या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हाताने चांगली प्रकारची सेवा घडो ही अल्लाकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.